मी विचार करायचो नेहमी की बाबा मेट्रो जी आहे ती मुंबईला आहे, मेट्रो जी आहे ती ठाण्याला दिसत होती की बनत होते, पिलर उभे राहिले, आपल्याकडे मेट्रो कधी होईल? देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हे मेट्रोचं जाळं जे आहे पूर्ण मुंबईमध्ये हे कसं जाळं विणलं जाईल त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. तर जेव्हा ठाण्यामधलं मेट्रोचं काम चालू होतं तेव्हा आम्हाला पण वाटायचं की आमच्याकडे मेट्रो कधी येईल, पण आज आमच्याकडे देखील मेट्रो आली, त्याचं भूमिपूजन देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं आणि पुढच्या 18 महिने ते 2 वर्षामध्ये जे आहे ही मेट्रो कल्याण ते तळोजा मेट्रो जी आहे ही सुरू होईल. आणि त्याचबरोबर पुढे बदलापूरसाठी देखील ही मेट्रो जी आहे ही मंजूर जी आहे ही मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. तर बदलापूर ही सगळी शहरं जी आहेत एकतर रेल्वेनी, रोड्सनी आणि त्याचबरोबर मेट्रोनी देखील, ही मेट्रोची कॉस्टच फक्त 5600 कोटी रुपये जी आहे ही फक्त मेट्रोची कॉस्ट आहे. त्याचबरोबर बुलेट ट्रेनचं काम चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं काम फास्ट चालू आहे, DFCC corridor चालू आहे, हे सगळी कामं जी आहेत ती केंद्राची कामं चालू आहेत त्या ठिकाणी. पण आपण हे विशेष प्रयत्न ज्यांना केले त्याचाच फक्त या ठिकाणी आपण प्रेझेंटेशन देतोय की आज मेट्रोसाठी जे आहे विशेष प्रयत्न आपण फॉलोअप केला, या सगळ्याच लोकप्रतिनिधी मिळून जे आहेत जे स्टेजवरती बसलेले आहेत हे सगळ्यांचं योगदान जे आहे हे सगळे प्रकल्प येण्यासाठी खूप मोठा आहे, कारण की या ठिकाणी कुठल्या एका व्यक्तीमुळे जे आहे हे प्रकल्प या ठिकाणी आलेले नाही.